नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पुरपरिस्थितीमध्ये नागरिकांनी दक्ष राहावं, शैलजाभाभी पाटील. मिरज तालुक्याच्या पश्चिम भागात पुराची बिकट परिस्थिती सध्या आहे, तरी नागरिकांनी दक्षता आणि काळजी घेणं आवश्यक आहे, असं आवाहन महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसचे उपाध्यक्ष शैलजाभाभी पाटील यांनी हरिपूर तालुका मिरज येथे नागरिकांशी संवाद साधताना बोलत होत्या. यावेळी हरिपूर येथील अंकली रोड येथे गोरगरीब आणि गरजू जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी श्रीमती पाटील यांनी आज नागरिकांशी, महिलांशी चर्चा केली. त्यांनी तात्काळ प्रशासनाशी त्यांनी संवाद साधला. प्रत्येक व्यक्ती आपापल्या घरातील साहित्य हलवण्याची लगबग चालू होती आणि यामध्ये अप्पर तहसीलदार सांगली यांना श्रीमती पाटील यांनी साहित्य हलवण्यासाठी वाहनाची तात्काळ व्यवस्था करावी अशी विनंती केली. अनेक महिलांनी अश्रू आणून सांगितलं की भाभी, आम्हाला एकदाच आमचं पुनर्वसन करा आणि आम्हाला कायमस्वरूपी सुखानं राहू द्या. पूरग्रस्तांच्या प्रत्येक वेळी मदतीला शैलजाभाभी पाटील यांनी हरिपूरमध्ये मदत केलेली आहे. यावेळी करुणा सॅमसन, निलेश वाघमारे, सचिन केंचे, रेखा वाघमारे, नंदा केंचे, करुणा सॅमसन, रेखा छलवादी, यलवा तिळगुळे, मंगल मोरे, साधना वाघमारे, नूतन कांबळे, सारंग वाघमारे, प्रतीक्षा केचे, सारंग वाघमारे आदी नागरिक उपस्थित होते.